नमस्कार. आता एका ठिकाणी आकाश आणि भूमीला रागिणी किडनॅप केलेली असते, ती सापडते. रागिणी जाऊ रागिणीला त्या अवस्थेत बघून आकाश भूमी हादरतात. भूमी जाऊन रागिणीच्या तोंडातला बोळा काढते. आकाश जाऊन तिला बांधलेली दोरी सोडून टाकतो आणि दोघंही तिला सोडवतात. आता रागिणीला शुद्ध नसते, ती बेशुद्ध असते. त्याच अवस्थेत तिला घरी घेऊन येतात. घरी आल्यावर डॉक्टर येतात आणि डॉक्टर रागिणीला चेक करतात. थोड्या वेळाने रागिणी शुद्धीवर येते, पण भूमी ही रागानेच रागिणीकडे बघत असते. तिला वाटत असतं कुठेतरी रागिणी ही काहीतरी लपवते, फसवते, काहीतरी गडबड नक्की आहे, नक्कीच ही बेशुद्ध आहे की ही नाटक करते, म्हणून ती रागाने तिच्याकडे बघत असते. आता थोड्या वेळाने रागिणी शुद्धीवर आल्यावर आकाश जाऊन रागिणीच्या बाजूला बसतो आणि म्हणतो, आत्या आत्या तू बरी आहेस ना? कसं काय झालं हे सगळं? कोणी किडनॅप केलं होतं तुला? रागिणी काहीच बोलायला तयार नसते. आजी म्हणते, जाऊ द्या आकाश, आता देवी आईचीच कृपा झाली, सगळी संकटं टळली. तेव्हा आता लगेच रा परत भूमी विचार करत असते की यांना किडनॅप कोणी केलं असेल आणि नक्की काय झालं असेल, यांचा तर प्लॅन नसेल ना. तेवढ्यात A C P Gaikwad sir येतात आणि म्हणतात, मिस्टर आकाश. आकाश म्हणतो, सर केस क्लोज झाली ना, आता काय झालं, परत काही राहिलंय का? ते म्हणतात, यशपाल कोण आहे? तेव्हा यशपाल पुढे येतो, ए सी पी गायकवाडांना सॅल्यूट ठोकतो आणि म्हणतो, हां साहेब बोला ना, मीच यशपाल आहे, काय झालं? चला आम्ही तुम्हाला अटक करायला आलो आहोत. तेव्हा यशपाल म्हणतो, का, मी काय केलं सर, कुणी माझी कंप्लेंट केली आहे? तेव्हा ए सी पी गायकवाड म्हणतात, चला कंप्लेंट कोणी केली आहे ह्यापेक्षा कंप्लेंट आली आहे, आम्ही तुम्हाला अटक करायला आलो आहोत, हे आहे आमच्याकडे अटक वॉरंट. आता भूमी आणि आकाशसुद्धा बघतात आणि त्यांना धक्काच बसतो. आता यशपाल रागाने रागिणीकडे बघतो, रागिणीनेच हे सगळं केलं असणार हे यशपालला आता कळून चुकतं, कारण यशपालने रागिणीकडे तिसरा हप्ता मागितलेला असतो आणि ते द्यायला आता रागिणीकडे पैसे नसतात. यशपालचा काटा काढण्यासाठीच रागिणीने त्याच्या विरोधात कंप्लेंट केलेली असते. आता यशपाल रागिणीकडे बघतो आणि पोलीस घेऊन जात असताना यशपालला यशपाल पोलिसांना म्हणतो, थांबा सर, मला ना एकदा फक्त शेवटचं आकाशभूमीशी बोलायचं आहे. तेव्हा ते म्हणतात, बोलून घ्या. आणि आकाशभूमीशी यशपाल बोलतो आणि तो व्हिडिओ दाखवतो. आता ते बघून आकाशभूमीला मोठा धक्काच बस बसतो. आता यशपालने जाता जाता मोठं काम केलेलं असतं, रागिणीचा खरा चेहरा आकाशभूमीजवळ समोर आणलेला असतो. आकाशभूमी म्हणतात, काय म्हणजे अभिजितचा खून रागिणीने केलाय? रागिणी आत्या असं कसं करू शकते? तेव्हा लगेच यशपाल म्हणतो, हो, रा अभिजितचा खून हा रागिणीनेच केलाय, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलाय आणि महा-, मी हा व्हिडिओ तयार केला आहे. आता लगेच तो व्हिडिओ ए सी पी गायकवाडांना सुद्धा आकाश आणि भूमी दाखवतात. ए सी पी गायकवाड म्हणतात, चला यशपाल बरोबर आम्ही रागिणी पटवर्धनला सुद्धा घेऊन जातो. तेव्हा आकाश भूमी म्हणतात, थांबा सर, आम्ही कंप्लेंट करूच तिची, तिला तर खडी फोडायला पाठवूच, पण तिच्या आधी त्याच्या आधी आम्हाला तिची शाळा घेऊ दे, घरच्या सगळ्यांना कळलं पाहिजे की अभिचा खून कोणी केला आहे म्हणून. तेव्हा ते म्हणतात, ठीक आहे, आम्ही याला घेऊन जातो, मग तिला पकडायला येतो, तुम्ही कधीही फोन करा, आम्ही लगेच येऊ.
आता यशपालने जाता जाता खूप छान चांगलं काम केलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.